नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे, तात्काळ व्हिडिओ करण्यात आलेला आहे. आज रात्रीपासून महाभयानक तुफान येणार आहे वाऱ्यासह, त्याचबरोबर ते तीन दिवस सलग पाऊस असणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना धोका दिलेला आहे, पंजाबराव डख यांच्या माध्यमातून आज आपल्याला तातडीने हवामान अंदाज समजलेला आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो न शेतकरी मित्रांनो जर पावसासंदर्भात मोठी बातमी हवामान खात्याने दिला, पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा. एकतीस डिसेंबर ते दोन जानेवारी महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे. तसेच राज्यातील इतरही भागांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. दक्षिणेकडील वाऱ्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात ढगाळ वातावरण आहे. त्यांनी थंडी कमी होऊन वा तापमानात वाढ झाली. उत्तर भारतात बुधवारी दाट धुक्याचा परिणाम दिसून आला आहे. एन सी आरचा याचा प्रभाव जास्त जाणवला राज्यात दक्षिणेकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे हवामानात बदल होईल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे. या वाऱ्यामुळे ढगाळ वातावरण झा तयार झाले आहे. त्यामुळे आता जानेवारी महिन्याचा पहिला आठवडा राज्यात अवकाळी पावसाचा ठरणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जितका तितकं शेतकऱ्यांना शेअर करा आणि हा भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.